जय मल्हार. मी गावडेबुवा, एक सामाजिक कार्यकर्ता. देशप्रेमी चॅनलवाल्याचे मी करोडो करोडो वेळेस अभिनंदन करतो. याचं कारण असं आहे, मी गावडेबुवा आपल्याला ओळख करून देतेवेळी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या संदर्भामध्ये माझ्या माहितीनुसार सव्वीस उपोषणं झाली आणि हे पंढरपूर नगरीमधलं सत्तावीसावं उपोषण होतं आहे. सव्वीस उपोषणामध्ये जवळ एकवीस उपोषणाला मी हजेरी लावली आणि प्रत्येक तरुण उपोषणाला मी सांगत होतो की उपोषण हा मार्ग नाही आहे, आपल्याला सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही. पण उपोषणच करत निघाल्यामुळे शेवटी मी वैतागून माझे बोल समाजासमोर गेले पाहिजे म्हणून खास करून आज बोलायला मी इथं आलो. तर बोलायचा प्रयत्न करण्यासाठी मी पहिलं प्रथम समाजाचे अभिनंदन करतो की आपण आपल्या विकासासाठी काय करावं हे कळलं नाही असं मला वाटतं. या महाराष्ट्रात, या भारतामध्ये दोन प्रवर्ग नांदतात. एक प्रवर्ग आहे अन्याय करणारा, दुसरा प्रवर्ग आहे अन्याय सहन करणारा. तर समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण अन्याय सहन करणाऱ्या प्रवर्गामध्ये मोडता की अन्याय करणाऱ्या, याचा विचार करून आपण जर अन्याय सहन करत असाल तर प्रतिकार कसा करावा याचा अभ्यास केला पाहिजे. आता आलेली महत्त्वाची गोष्ट, जोपर्यंत आपण लोकांवरची टीका टिप्पणी वाहवा करण्याची पद्धत सोडून देणार नाही, मधला मार्ग पकडणार नाही, तोपर्यंत मला असं वाटतं की आरक्षणाचा प्रश्न निकालातच निघणार नाही. प्रत्येक ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी आत्तापर्यंत सत्ता भोगलेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता निर्माण केलेल्या पक्षांच्या नेत्यांना पाडलं पाहिजे. म्हणून आपण निवडून यायच्या अगोदर त्याला पाडण्याची प्रक्रिया लढवली पाहिजे. ही लोकं समाजाची दिशाभूल करून, नुसत्याच धनगर समाजाची नाही, भारतातल्या बहुजन समाजाची दिशाभूल करून पैशाच्या जोरावर, दादागिरीच्या जोरावर, अन्य कुठल्या प्रकारच्या जोरावर त्यांना आमिष दाखवून मतदान घेतात. आणि एक बार सत्तेत गेले की म्हणतात ना, बाबासाहेब सांगायचे की सत्तेची चावी तुमच्या हातात आल्याशिवाय तुम्ही कुठलाही टाळा खोलू शकत नाही. जसं बाबासाहेब बाबासाहेब म्हटल्यानंतर आपला समाज बाबासाहेबाला वेगळ्या दृष्टीने बघतो. पण मला असं म्हणायचं आहे, तुमच्या डोळ्याला चष्मा पांढरा जर लावला तर सबंध दुनिया तुम्हाला पांढरी दिसेल. तर बाबासाहेब या वाक्याप्रमाणे प्रत्येक धनगराने आजपासून आपल्या आपल्या घरावर लिहून ठेवलं पाहिजे की मला सत्ताधारी समाज बनायचा आहे. आणि तिथून पुढं तुम्ही तुमच्या समाजाला सत्तेत पोचवण्यासाठी तुमचं जसं एक मत एक मूल्य म्हणतो, ते मत वायाला जाता कामा नये. अखेर तुम्ही या प्रस्थापितला पाडण्यासाठी दुसरे पक्ष आहेत, मुलायम, लालू, मायावती, महादेव जानकर, प्रकाश शेंडगे, प्रकाश आंबेडकर, बच्चू कडू, अण्णा अण्णाराव पाटील, हे असे छोटे छोटे पक्ष आहेत. या लोकालाही जर तुम्हाला देता नाही आलं तर तुम्ही अपेक्षाला मतदान द्या, पण नोटावर दाबू नका. मतदान जेवढं आपल्या बहुजन समाजातल्या लोकाला जाईल तेवढाच आपला फायदा होणार आहे. जोपर्यंत आपण सत्तेत जाणार आहे तोपर्यंत आपल्या विकासाचा गती मिळणं असंभव आहे. धन्यवाद. जय मल्हार, जय भीम.